Buldhana जिल्ह्यातल्या Lonar तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे पांगरा डोळे, टिटवी, नांद्रा परिसराला पावसानं झोडपलं. मात्र मुसळधार पाऊस झाल्यानं शेतातील वाहणारं पाणी थेट पांगरा डोळे गावात शिरलं. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं घरातील साहित्याचं नुकसान झालंय. असंच शेतातील पाणी दरवर्षी गावात शिरतं आणि गावातील घरांचं नुकसान होतं. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेक वेळा या संदर्भात तक्रार दिल्या, मात्र प्रशासन याला गांभीर्यानं घेत नसल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. अक्षरशः एखादा ओढा पूर आल्यानंतर प्रवाहित व्हावा किंवा एखादी नदी व्हावी तसा खळखळाट गावातल्या रस्त्यांवरून या पाण्याचा बघायला मिळतोय.
इथलं पाणी आणि त्या बांधा दोन्ही. माल भिजला, दा- दाणा भिजला, बंदा पसारा पाण्यात डुबला. आम्हाला बसायला जागा नाही. आम्ही बाजावर बसलो, बंदा पसारा बाजावर ठेवला.
मदान क्लिअर हेडी होय मी वार वार सांगून की हे पण.
तीन वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे. रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे. माल भिजला, डाळ.
वारंवार पांगराडोळे गावातील शेतातून येणाऱ्या पाण्याची तक्रार वारंवार प्रशासनाकडे केली असताना पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन या ठिकाणी करत नाही. ते असंच पाणी दरवर्षी प्रत्येक पावसाला लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय. आज पण जो रात्री दीड वाजेपासून पाणी सुरू होता त्याने भयंकर मोठी आपत्ती अशी पांगराडोळे वासियांवर आलेली आहे. हे पाणी भरपूर जणांच्या घरात घुसलेलं आहे.